Good morning. आजचं गुड मॉर्निंग आमचं हॉस्पिटलमध्ये फ्रेंड्स, कारण श्रीशाला ॲडमिट करावं लागलं आज. तिला काल दोन दिवस चेक केलं, डॉक्टर म्हणले ताप आली दोन दिवसानंतर जर ता ताप आली तर तुम्ही नंतर घेऊन या. मग आलोत नंतर खूप थंडी ताप आली होती श्रीशाला दोन दिवस संध्याकाळी दुपारी. परत आल्यामुळं डॉक्टरनी सांगितलं आता ॲडमिटच करावं लागेल, कारण तिच्या डब्ल्यू बी सीच वाढलेले आहेत खूप. बघू आता दोन दिवस सांगितलं आहे त्यांनी, मग आता ह्याच्यामध्ये श्रीशाचं बरं होऊन जाईल. आता हे पहिलंच सलाईन लावलेलं आहे आणि काल संध्याकाळी पण आम्ही लावून गेलो होतो. दिवसभर थांबणार आहेत आणि संध्याकाळी घरी जाणार आहेत. घर जवळच आहे इथून हॉस्पिटलच्या बाजूलाच है ना बाळा?
म्हणून घरी जाते.
हां, नाहीतर मग आपलं घर जर लांब असतं ना तर मग इथंच थांबावं लागलं असतं. आज फ्रेश आहे श्रीशाने, दोन दिवस तिला काही थंडीमुळं काही सुधरतच नव्हतं तापमुळं. पाच पांघरायला घातले तरी तिची थंडी कमीच होत नव्हती आणि ताप पण कमी होत नव्हता. आता फ्रेश आहे, आता थोडं खाल्लेलं आहे तिनं आणि आता सलाईन लावले डॉक्टरने. आणि दोन काय
दोन घास दोन घास खाल्ले.
दोन घास खाल्ले फक्त श्रीशाने. घरी थोडं, आता इथं थोडं. चल मग आराम करा आता. हे अर्ध झाले आता आहे का नाही पिल्लू? आता एवढं पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आणखी दोन बाकी आहेत एवढे.
अजून एकच घ्यायचे ना.
हां, एवढे दोन आज दिवसभरामध्ये एवढे दोन, हे तीन झाल्यानंतर मग आपण घरी जायचं. मग उद्या सकाळी परत यायचं.
अरे पण तिथं म्हणजे अजून दोन घ्यायचे.
हो ना, हे एक आणि दुसरे दोन, तेवढे संध्याकाळी सहापर्यंत होऊन जातात.
एक
मग आपण घरी जाऊ.
दुसरे दोन का एकच ना, तीनच द्यायचे.
हो ना, सगळे मिळून तीन, एवढे तीन झाले की मग घरी जायचं संध्याकाळी. परत उद्या सकाळी यायचं. श्रीशाची स्कूल बुडायली. हो ना, आधी दोन दिवस बुडली, म्हणजे मंडेपासून श्रीशा स्कूलमध्येच गेली नाही.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Saturday. सॅटरडेला तर सुट्टीच आहे.
फ्रायडेला जायचे.
नाही आता नाही जात, तिथं दवाखान्यातच यावं लागतंय. आणि आता सरळ सरळ मंडेला जायचं स्कूलला.
सॅटरडेला सॅटरडेला स्कूल आहे.
मंडेला स्कूलमध्ये जायचं. सॅटरडेला नाही आहे स्कूल, सुट्टी आहे. म्हणजे तर बरं त्या दिवशी तरी तुझी
आणि मग मंडेला हे काढलं नाही तर
काढून टाकतात बाळा, संडे दिवशी काढून टाकतात.
मग सरळ आता मंडेपासून रेग्युलर स्कूल. तोपर्यंत तू एकदम व्यवस्थित होऊन जातेस, एकदम नीट.
रेग्युलर.
हां. श्रीशा आता थोडी उठून बसली, तिला बरं वाटायला आता. झोपली होती इतक्या वेळ, बोर झाले पण श्रीशाला झोपून झोपून. <laughs> काय करेल आता, पर्यायच नाही. <laughs> बस आता.
ही बॉटल संपली की जायचं.
हो हो ही बॉटल संपली ना, एवढीच राहिली आता. ही किती राहिली, थोडीशी. फास्ट केले बघ सिस्टरनी.
पण इंजेक्शन मध्ये लय आहे ना अजून.
काय होत नाही, ते जाते फास्ट. एकदा चालू झालं ना पट
ह्याच्यामधून तर दिसत नाही.
ते दिसत नाही, ते चाललेलं असते बाळा, पण दिसत नाही.
हम्म. हम्म. शिक्षातली पाहिजे. खेळा तुम्ही का? हा. हं. हं. हं.
चला आता आम्ही चाललोत घरी. आता उद्या सकाळी परत बोलवले. आता आजचं झालं तिचं सलाईन पूर्ण. उद्या सकाळी किती वाजता येते श्रीशा? दहा वाजता येणार आहेत आम्ही उद्या सकाळी.
चला तर फ्रेंड्स, आता मी झोपायली. मला अजून उद्या जायचं हॉस्पिटलमध्ये सलाईन लावायला.
खूप लवकर जायचं सकाळी. किती वाजता? दहा वाजता जायचं. त्याच्यामुळं आता श्रीशाचं सगळं आवरले, जेवण केलंय श्रीशानी आणि आता आम्ही झोपायलोत. Good night.
Bye.
हे बघा श्रीशाला कसं लावलंय. आज दोन सलाईन दिले श्रीशाला, तीन दिले, तीन.
चार बाटल्या.
आधी छोटी दिली आणि मग मोठी, दोन मोठ्या आणि दोन छोट्या.
नाही,
हां
एक मोठी दिली की बदलून आणली ना.
हा पण त्याच्या आधी एक दिली होती ना, दोन मोठ्या होत्या ना बाळा. तीस तिसरीमध्ये छोटी दिली मीडियमवाली.
हां,
आता उद्या परत आता आता उद्या श्रीशाचं कमी होऊन जावं बाबा, म्हणजे उद्या श्रीशाला सुट्टी.
चार बाटल्या.
हा ना, सगळं झालं उद्या की मग या श्रीशाला सुट्टी भेटणार.
उद्या उद्या किती बॉटल
उद्या तीन देतील बहुतेक. उद्या लवकर जाऊ म्हणजे लवकर सोडतात आपल्याला.
वाटतं? उद्या दोन देते,
हं, देतील दोनच.
कारण की दोन स्टँड आहेत.
हं. <laughs> आणि मग लवकर येऊ दोन दिवस. आता मंडेपासून मन पुढच्या मंडेपासून तरी स्कूल चालू व्हावं श्रीशाची. एक तर इतकी
आणि जर हे नाही सरकवलं तर स्कूल नाही.
नाही ते सरकून देतात, लगेच सोडून टाकतात सुट्टी भेटली की.
किती दिवस आणि म्हणजे किती डेटला?
आता उद्या जर त्यांनी सुट्टी दिली ना तुला रात्री, बहुतेक परवा दिवशी बोलून काढतात कसं उद्याच काढतात माहीत नाही मला. उद्या नाहीत काढणार, परवा दिवशी.
म्हणजे सॅटर्डे,
हां,
सॅटर्डेला खाते.
झोप आता, गुड नाईट. लवकर झोप बाळा, आता येत असते थोडं, त्यासाठीच हात स्ट्रेट ठेव आणि झोपीचा.
इंजेक्शन इंजेक्शनमध्ये लागतंय.
Good night.
Good night.